नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A C C academy गोंदियामध्ये आपलं स्वागत आहे. मी अजय सर. मित्रांनो, आज टक्केवारीचा पुढचा भाग घेणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे भरपूर परीक्षेत आलेले प्रश्न आहेत. आपण दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षामध्ये झालेल्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये जे प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांचे आपण इथं सराव घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि ज्यांनी लाईक केलेला नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं. बघा प्रश्न काय आहे, बघा मित्रांनो, प्रश्न काय आहे की एका शाळेत मुलींचा एक पंचमांश भाग आणि मुलांचा एक चतुर्थांश भाग बारा वर्षाहून कमी वयाचा आहे. जर शाळेत एकूण एक हजार विद्यार्थी असतील आणि त्यांचा दोन पंचमांश भाग ह्या मुली असतील तर बारा वर्ष आणि त्याहून जास्त वयाचे विद्यार्थी किती टक्के आहेत? मित्रांनो, हे प्रश्न सॉल्व्ह करण्या अगोदर प्रश्नाला दोन ते तीनदा वाचून घ्यायचं. त्याने त्याने काय होणार की प्रश्न आपल्याला समजून येते की याला सुरुवात कशी करायची. आणि असे प्रश्न जवळपास दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस चे जे झालेले परीक्षा आहेत, तलाठी आहे, पोलीस भरती आहे किंवा अजून तत्सम परीक्षा जी आहेत त्याच्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न बऱ्याचदा आलेले आहेत. मग याला सुरुवात कशी करायची हे जाणून घेणे महत्वाचे आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा दिसण्यामध्ये खूप अवघड दिसत आहे, पण जेव्हा एकदा जर तुम्हाला समजलं तर सॉल्व्ह करण्यामध्ये खूप इझी होणार. बरं, सुरुवात करूया कसं. सर्वप्रथम इथं बघायचं की एकूण विद्यार्थी किती आहेत. ठीक आहे, एकूण विद्यार्थी किती आहेत? <coughs> एकूण विद्यार्थी एकूण विद्यार्थी आहेत एक हजार, बरोबर. आणि प्रश्नामध्ये म्हणत आहे की एक हजार आहेत एकूण विद्यार्थी, तर त्याचा दोन पंचमांश भाग ह्या मुली आहेत. मग बरं, ह्या एक हजारामध्ये मुलं पण आहेत आणि मुली पण आहेत, लक्षात ठेवायचं, मुलं आणि मुली दोन्हीचा समावेश एक हजारामध्ये आहे. मग इथं म्हणत आहे की एक हजाराचा दोन पंचमांश भाग जो काही असणार आहे त्या मुली आहेत. तर अगोदर आपण एक हजाराचा दोन पंचमांश भाग काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मुलींची संख्या मिळते. पाच आहे का पाच, पाच दुनी दहा आणि हे दोन शून्य वर, बे दुनी चार आणि हे दोन शून्य इथं लावायचं, म्हणजे चारशे हे काय निघाले तुम्हाला मुलींची संख्या. मग एक हजार विद्यार्थी आहेत त्याच्यामधून जर चारशे मुली निघाल्या तर उर्वरित सहाशे जे आहेत ह्या मुलांची संख्या आहे. सहाशे काय मुलांचं संख्या.
आता बघा इथं म्हणत आहे की मुलींचा एक पंचमांश भाग म्हणजे चारशेचा एक पंचमांश भाग, चारशेचा एक पंचमांश भाग काढून घ्यायचं, पाच आठा चाळीस वरचे शून्य एक घ्यायचं, ऐंशी एक ऐंशी, म्हणजे मुलींचा एक पंचमांश भाग हा ऐंशी आलेला आहे. मग म्हणत आहे मुलांचा एक चतुर्थांश भाग. आता मुलांची टोटल संख्या सहाशे आहे, सहाशेचा एक चतुर्थांश भाग काढायचा, पंधरा चौक साठ आणि हा शून्य, दीडशे एक दीडशे, म्हणजे दीडशे हे आहे मुलांची संख्या, म्हणजेच एक पंच एक चतुर्थांश भाग. तर हे ऐंशी आणि हे दीडशे यांना काय म्हणण्यात आलेलं आहे की बारा वर्षाहून कमी वयाचे विद्यार्थी आहेत. मग दीडशे प्लस ऐंशी बरोबर शून्य आठ पाच तेराचे तीन, आठचा एक अधिक एक दोन, दोनशे तीस विद्यार्थी हे बारा वर्षाहून कमी वयाचे आहेत. आलं लक्षात? मग आता काय आहे की प्रश्न काय म्हणत आहे की बारा वर्ष आणि त्याहून जास्त वयाचे विद्यार्थी किती टक्के आहेत. मग आपल्याला एकूण विद्यार्थी पहिले काढायला लागतील बारा वर्ष आणि त्यापेक्षा जास्त वयाचे, मग त्याला आपण टक्क्यामध्ये रूपांतरित करू. मग टोटल विद्यार्थी किती आहेत? एक हजार, तिथून दोनशे तीस विद्यार्थी निघून गेले म्हणजे सातशे सत्तर विद्यार्थी हे काय आहेत? बारा प्लस आहेत. <clears throat> बारा प्लस म्हणजे काय? बारा वर्षाहून अधिक. मग या, याला आता काय करायचं? टक्क्यामध्ये परिवर्तन करायचं, म्हणजेच एक हजारापैकी सातशे सत्तर विद्यार्थी बारा प्लस आहेत म्हणजे बारा वर्षाहून अधिक आहेत, त्याला टक्क्यामध्ये रूपांतर जर करायचं आहे तर त्याला शंभरने गुणावं लागेल. मग एक दोन तीन, एक दोन आणि हे तीन, उर्वरित काय आहे? सत्याहत्तर टक्के. म्हणजे आपला आन्सर किती आलेला बेटा? सत्याहत्तर टक्के हा बारा वर्ष आणि त्याहून जास्त वयाचे विद्यार्थ्यांची संख्या निघालेली आहे टक्क्यामध्ये. समजला? तुम्हाला जर नाही समजला असेल तर व्हिडिओला पुन्हा रिवाइंड करून पाहायचं, एकदा पाहायचं, दोनदा पाहायचं, चारदा पाहायचं, कधीतरी समजेल तुम्हाला. आणि काही प्रॉब्लेम जरी आली तर स्क्रीन प्लेवर नंबर दिसत आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करायचं अशा प्रकारचे प्रश्न, आणि काही तुम्हाला जर अडचण असेल ते सुद्धा तिथं व्हॉट्सअप करून घ्यायचं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म चला मित्रांनो, पुढचा प्रश्न खूप मजेदार आहे. आपण हे रँडमली प्रश्न घेत आहोत, लक्षात ठेवायचं आहे. रँडमली म्हणजे कसं की आपला शेकडेवारीचा पूर्ण टॉपिक समाप्त झालेला आहे आणि आता जे परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहेत आपण ते ह्या व्हिडिओच्या माध्यमाने आपल्यासमोर आणत आहोत. बघा काय प्रश्न, प्रश्न वाचा.
पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा सीताला वीस टक्के गुण जास्त मिळाले. म्हणजे पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्याच्यापेक्षा वीस टक्के जास्त मिळाले. कोणाला? सीताला गुण. व गीताला दहा टक्के गुण कमी मिळाले. म्हणजे जेवढे पास होण्यासाठी लागतात त्याच्यापेक्षा दहा टक्के गुण तिला कमी मिळाले, बरोबर, कमी मिळाले. दोघींच्या गुणांमधील फरक एकशे वीसचा असेल तर परीक्षा किती गुणांची होती असा प्रश्न आहे. खूप सोपा प्रश्न आहे. आपल्याला लागते की प्रश्न वाचल्यानंतर खूप अवघड आहे, पण तेवढा काही भानगड करायची गरज नाही, कारण असे प्रश्न बऱ्याचदा आपण सॉल्व्ह केलेला आहे. प्रश्न सॉल्व्ह करण्या अगोदर प्रश्नाला वाचायचं असते दोन ते तीनदा. प्रश्न वाचता क्षणी आपल्याला समजते की याची सुरुवात कशी करायची आणि ते डिपेंड असते तुमच्या प्रॅक्टिसवर. समजलं? बघा काय आहे की एक होतो इथं पास. पहिले काहीतरी नियम आहे ते लक्षात ठेवा की अशा प्रकारचे प्रश्न कसे सॉल्व्ह करतात. एक होतो इथं पास आणि दुसरा होतो नापास. म्हणजे जिला जास्त मिळाले ती पास झाली, म्हणजे सीता पास झाली, सीता पास झाली आणि दहा टक्के गुण कमी मिळाले म्हणजे गीता जी आहे ती नापास झाली. गीता काय झाली? नापास झाली, बरोबर. मग इथं एक <coughs> अट लक्षात ठेवायचं किंवा आपलं जे सूत्र आहे ते लक्षात ठेवायचं की जर संबंध यांचा जर पास नापासचा असेल, संबंध काय? पास नापास किंवा नापास पास, बरोबर. म्हणजे एक नापास होत असेल एक पास होत असेल, अशा वेळी टक्क्यांची बेरीज होते, लक्षात ठेवायचं. टक्क्यांची काय होते? बेरीज होते. कशा वेळी? एक पास एक नापास अशी जर सिच्युएशन असेल तेव्हा टक्क्यांची काय होते? बेरीज होते. आणि जर दोनही नापास किंवा दोनही पास अशा वेळी टक्क्यांची होते वजाबाकी, टक्क्यांची होते वजाबाकी. आलं लक्षात? नियम समजला? नियम काय म्हणतो? एक पास एक नापास असेल तर टक्क्यांची बेरीज आणि दोनही पास किंवा दोनही नापास होत असतील तर टक्क्यांची वजाबाकी. ठीक आहे. मग आता इथं एक पास आणि एक नापास अशी सिच्युएशन आहे, म्हणजे टक्क्यांची काय होणार? बेरीज होणार, बरोबर. मग टक्क्यांची बेरीज करा, वीस अधिक दहा बरोबर तीस, हे टक्के आहेत लक्षात ठेवायचं, बरोबर.
सॉरी, जर तीस टक्के म्हणजे फरक आहे तुमचा एकशे वीस मार्क, बरोबर? तीस टक्के म्हणजे फरक किती आलेला आहे? एकशे वीस गुणांचा. तर शंभर टक्के म्हणजे किती? कारण शंभर टक्के म्हणजे आपले टोटल मार्क मिळतील. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे शंभर गुणिला एकशे वीस भागीला तीस, हे शून्य एक, हे शून्य, तीन चौक बारा, शंभर गुणिला चार म्हणजेच चारशे. समजला? पद्धत एकदम सोपी आहे, कॉन्सेप्ट एकदम क्लिअर आहे. प्रश्न सॉल्व्ह करताना लक्षपूर्वक ऐकायचं, कशा प्रकारे आपण सॉल्व्ह केलेला आहे, आलं लक्षात? आणि अशा प्रकारचे प्रश्न सॉल्व्ह करायचे. समजलं? इथं नापास पास आहे म्हणून बेरीज केलं. इथं जर समजून घ्या नापास नापास असते किंवा पास पास असते तर आपण टक्क्यांची काय केलं असतं, आपण वजाबाकी केली असते आणि त्यांचा जो काही फरक आलेला असेल तो त्यांचा समोर घ्यायचा आणि हंड्रेड पर्सेंट म्हणजे किती क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं, म्हणजे टोटल मार्क मिळतो. आलं लक्षात? हा, तुम्हाला समजलं? नाही समजलं असेल तर व्हिडिओला रिवाइंड करायचं. मी वारंवार म्हणतो, जर नाही समजलं असेल तर व्हिडिओला रिवाइंड करत राहायचं आणि बघायचं, तुम्हाला नक्की समजेल. आणि मित्रांनो, चॅनलला जर आपण सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, हे तुमच्याच कामाचं आहे. आलं लक्षात? कारण नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन लेक्चर, नवीन नवीन प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात आणि काहीतरी नवीन शिकायला मिळते. ठीक आहे, चला.
एक
हा, बोल ना काय. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं पाहिलं तसंच आहे, फक्त थोडासा चेंज आहे. बघा काय चेंज आहे. इथं काय म्हणताय की पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा सीताला दहा टक्के गुण कमी मिळाले. याचा अगोदरच्या प्रश्नामध्ये जास्त मिळाले असं होतं वीस टक्के, बरोबर? पण इथं दहा टक्के गुण कमी मिळाले व गीताला पाच टक्के गुण कमी मिळाले, म्हणजे दोनही वेळा कमी मिळाले कमी मिळाले असा प्रश्न आहे. म्हणजे कमी मिळाला म्हणजे काय झाले रे? नापास झाले, म्हणजे दोनही नापास झाले. आलं लक्षात? मग सिच्युएशन जर दोनही नापास नापासची जर असेल तर टक्क्यांची काय होते?
वजा.
वजा बाकी. आता किती? दहा मायनस पाच बरोबर पाच. जर पाच टक्के बरोबर किती रे फरक? पंचवीस, तर शंभर टक्के बरोबर किती? Cross multiplication hundred into twenty five divided by five, five five जा ट्वेंटी फाय, फाय वन जा फाय अँड टू झिरो इथं लावायचं. समजलं? म्हणजे परीक्षा किती गुणाची? पाचशे गुणाची. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. समजलं? हम्म. चला, पुन्हा पहा प्रश्न, मागचे दोन प्रश्न अशा प्रकारचे घेतलेले आहेत आपण. आपण जर व्हिडिओ पाहिला नसेल तर मागे पाहून घ्यावा. इथं काय आहे, इथं पण कसं कमी आणि दुसऱ्यामध्ये पण कमी, म्हणजे दोनही कमी कमी आहे, म्हणजे टक्क्यांची काय होणार, वजाबाकी होणार. आठ मायनस दोन बरोबर सहा, आलं लक्षात? सॉरी हो सहा, आणि सहा टक्के बरोबर किती फरक, बेचाळीस, तर हंड्रेड बरोबर किती, क्रॉस मल्टिप्लिकेशन भागीला सहा, साइन साता बेचाळीस, साता एक सात, म्हणजे परीक्षा किती गुणांची होती, सातशे.
सात सात.
आलं लक्षात तुला रे तुम्हाला? मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं, कारण चॅनलला जर आपण सबस्क्राईब करणार आणि बेल आयकॉन प्रेस करणार तर नवीन नवीन जे कॉन्सेप्टचे व्हिडिओ जे आहेत, ॲडव्हान्स लेवलचे जे व्हिडिओ आहेत ते ऑटोमॅटिकली तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचणार. आणि मित्रांनो जमत असेल तर हे जे लिंक आहे यूट्यूब लिंक, ही तुमच्या ग्रुपमध्ये, तुम्ही तुमच्याकडे जेवढे पण ग्रुप्स असतील, व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल किंवा इन्स्टा असेल किंवा काही असेल, कोणताही ग्रुप असेल, फेसबुक असेल, कुठलाही असेल, तिथं शेअर करून घ्यायचं. आलं लक्षात, की जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना पण लाभ होणार.